विहीर बोरवेलच्या नोंदणीसाठी नऊ हजार रुपयांची लाच घेताना एका व्यक्तीला रंगेहात पकडण्यात आले आहे.
विहीर आणि बोरवेलची नोंदणी करण्यासाठी एक खाजगी व्यक्ती नऊ हजारांची लाच घेताना सापडली. तक्रारदार यांची वळसंग, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर इथं गट नंबर एकशे अठ्ठावीस इथं जवळपास एकूण सात हेक्टर बावन्न आर इतकी वडिलोपार्जित शेत जमीन आहे. तक्रारदार आणि त्यांचे भाऊ यांच्यामध्ये रितसर मोजणी केल्यानंतर पोट हिस्सा होऊन नकाशे मिळाले होते. त्यानंतर यातील तक्रारदार यांच्या पोट हिश्श्यात असलेली विहीर आणि बोरवेल यांची नोंदणी होण्यासाठी आकार फोडबाबत उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय दक्षिण सोलापूर इथं आरोपी लोकसेवक यांना भेटून त्यांचा विनंती अर्ज सादर करण्यात आला होता. हे काम करण्यासाठी दहा हजार रुपये लाचेची मागणी करण्यात आली होती. तडजोडी अंती नऊ हजार रुपये लाच रक्कम घेण्याचं मान्य करण्यात आलं. ही लाचेची रक्कम खाजगी इसम रिक्षा चालकास देण्यास सांगितलं. त्यावरून यातील आरोपी खाजगी इसम याला नऊ हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात अँटी करप्शनला यश आलं आहे. दरम्यान याची तक्रार तक्रारदारानं सोलापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दिली होती. दरम्यान लोकसेवक शंकर अरुण बजबळकर, वयवर्ष तीस, पटदुरुस्ती लिपिक, वर्ग तीन, नेमणूक उपअधीक्षक भूमी अभिलेख दक्षिण कार्यालय सोलापूर, सध्या राहणार साईनाथ नगर, होटगी रोड, सोलापूर आणि सूरज रवींद्र सर्वगोड, वयवर्ष पस्तीस, खाजगी इसम रिक्षाचालक, राहणार हौसेवस्ती अमराई, सोलापूर या आरोपी लोकसेवक आणि खाजगी व्यक्तींविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम सात आणि बारा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कामगिरी S V Koli, Santosh Narote, Gajanan Khingi, police constable Raju Pawar, Sachin Rathod, Rahul Gaikwad यांनी पार पाडली.